श्री सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्तिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वै नमः. श्रीकृष्णाय वै नमः. श्रीकृष्णाय वै नमः. विठ्ठल. सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंद निर्भय डोलतसे. असो ऐसा कोठे आठवच नाही, तेही जीविदेही बहुदशा. तुका म्हणे झालो आम्ही अग्निरूप, लागो न हे अंग पाप पुण्य. प्रस्तुत प्राप्त वेळी आजच्या हरिकीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग हा महान भगवत भक्त, पंचवेद निर्माते, सहदेह वैकुंठाला जाणारे आणि हिंदू हृदय सम्राट छत्रपती शिवाजी राजांचे असणारे खरे गुरु जगद्गुरु तुकोबारायांचा हा अभंग. आणि या अभंगामध्ये तुकोबाराया सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. खऱ्या अर्थानं सतत नामस्मरण केल्यानंतर आमच्या चित्ताला समाधान मिळणार आहे. सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्त समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंद निर्भय डोलत असे. आणि हे नामस्मरण केल्यानंतर खऱ्या अर्थानं आमच्या चित्ताला समाधान लाभणार आहे आणि मग सर्व सुखाचे अलंकार आम्ही आमच्या अंगावर पांघरल्यासारखं आम्हाला वाटतंय आणि मग खऱ्या अर्थानं आम्ही आनंदाने त्या ठिकाणी डोलायला सुरुवात करणार आहे. पुढे त्या ठिकाणी तुकोबाराय असे सांगतात, असो ऐसा कोठे आठवच नाही, अशा जगात कोणच त्या ठिकाणी नाही, तो या देहामध्ये असून तो विदेहाची अवस्थेला त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. परंतु हे तेव्हा होणार आहे की सतत नामस्मरण केल्याने. म्हणून तर सदा नामघोष करू हरिकथा, तेने सदा चित्त समाधान. आणि शेवटच्या चरणात तुकोबाराय त्या ठिकाणी सांगतात, सतत नामस्मरण आम्ही त्या ठिकाणी केल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी अग्निरूप दिव्यता आमच्यामध्ये प्राप्त होणार आहे. आणि एकदा की ही दिव्यता आमच्या अंगामध्ये प्राप्त झाली की खऱ्या अर्थानं ह्या कर्मकांडात जरी आम्ही गुंतलो असलो ना तरी आम्हाला पाप आणि पुण्याचा वारा लागणार नाही. हा झाला अभंगाचा सरळ सरळ विठ्ठल.
कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी काही परिहार्य द्यायचा तो असा: अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, स्थळ मुक्काम पोस्ट घोलपवाडी मुक्काम पोस्ट घोलपवाडी, पोस्ट कानूर मेसाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी पार पडत असलेल्या वर्ष क्रमांक 19. मला असं वाटतंय म्हणजे मागं 18 वर्ष झाली, बरोबर आहे? आणि 18 वर्ष झाली म्हणजे 12 वर्षाचा एक तप त्या ठिकाणी. आवाज थोडासा हॅलो, येस, 12 वर्षाचं एक त्या ठिकाणी तप आहे आणि 12 18 म्हणजे 1.5 तप या कार्यक्रमाला झाले. एकदा जोरदार टाळ्या वाजवा या कार्यक्रमाच्या आयोजकासाठी, संयोजकासाठी. खऱ्या अर्थानं आज ही सेवा माझ्याकडे सुपूर्द होत असताना खरं तर माणसाने जन्माला यावं आणि जन्माला आल्यानंतर त्यानं समाजाची सेवा करावी, धर्माची सेवा करावी, त्यानं समाजाच्या दीनदुबळ्यांच्या मदतीला जावं आणि हळूहळू हे करत असताना त्याने आपलं हळूहळू नामस्मरण करत करत आपला हा देह, आपली ही यात्रा शेवटच्या टप्प्याकडे घेऊन जावं. असं माणसाचं देहाचं जे प्रायचित्त आहे ते ठरलेलं आहे. आणि ही सेवा माझ्याकडं देत असताना खऱ्या अर्थानं माझे क्लास त्या ठिकाणी 10वीचे आहेत आणि सर्व मुली या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. खरं तर समाजात आम्ही जगत असताना काही लोक अशी जन्माला येतात आणि त्यानंतर ते खऱ्या अर्थानं त्यांचं समाजासाठी काही देणं लागतं. म्हणून त्या ठिकाणी असाच एकदा विषय निघाला होता की शुभम सर कीर्तनाला कीर्तन करतात, मग आपल्या इथं ठेवू, आणि एका शब्दावर खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही सेवा माझ्याकडे दिली. म्हणजे त्यांनी अजून मला पाहिलं पण नव्हतं की मला कीर्तन येतंय की नाही येत, की मी कुठं आहे. एका शब्दावर खऱ्या अर्थानं हा विश्वास आहे. मंडळी, एकदा जोरदार टाळ्या वाजवा दीपकजी टावरे आणि मोहनजी घारे या दोनही मंडळींसाठी. मला वाटते दीपकजी टावरे हे तरी मला ओळखतात, पण मोहनजी घारे मला अजून पण माहित नाही कोणी आहे का इथं. <laughs> नसू दे, हरकत नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य, शुभम महाराज काळा दिसतो की गोरा दिसतो याच्याशी त्यांना घेणं देणं नाही, परंतु चला आपला माणूस मोठा होतोय ना. अरे लय कीर्तनकार आणता आले असते, महाराष्ट्रात नामवंत दिग्गज कीर्तनकारांची फळी या ठिकाणी उपस्थित करता आली असती, परंतु केली नाही, कारण आपला माणूस मोठा होतोय. आणि खरं तर शिवाजी राजांची ही शिकवण आहे, आपली माणसं मोठी करा, आपण ऑटोमॅटिक मोठे झालेले असू. म्हणून खऱ्या अर्थाने यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे सर आहेत या ठिकाणी, सरांना त्या ठिकाणी आमचेच आदित्य आणि यांचे वडील अर्जुनजी थेटे यांचा त्या ठिकाणी फोन गेला आणि सांगितलं की सरांना एक तारीख द्या. आणि सर या ठिकाणी आले. सर म्हणले तुमच्या या तारखेसाठी मला जवळजवळ 10 ते 9 फोन या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून त्यांनी खरं तर कशाचाही विचार न केला, म्हणजे त्यांनी अजून मला पाहिलं पण नव्हतं कीर्तन करतात की नाही करत, परंतु त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या मनाने मला ही सेवा दिली. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर आमचे मोहिनीचे वडील त्या सुद्धा या ठिकाणी आहेत. अनेक वेळा या ठिकाणी भजन कीर्तनामध्ये त्यांची उपस्थिती असते. मोहनजी गारे यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा, नाही तर मी नंतर बोलणार आहे.
ठीक आहे. त्यानंतर आज साथ देण्यासाठी उत्तम महाराष्ट्रातील मृदुंग सम्राट मला वाटतंय तळोले महाराज आहेत या ठिकाणी, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर गायनाची साथ देण्यासाठी आज नाथा महाराज शेवाळे आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर गायक हनुमंत महाराज पोखरकर आहेत त्या ठिकाणी, यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. आणि त्यानंतर बाळासाहेब कामठे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि विशेष म्हणजे तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत, तुमच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. लवकर जोरदार टाळी. प्रॉब्लेम काय माहिती का, महिलांनी टाळ्या वाजवल्या पण यांनी नाही वाजवल्या का? तुम्ही कोणत्याही